लोकसभा निवडणुका झाल्या, त्यात एनडीएला बहुमत मिळालं आणि देशात पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विराजमान झाले. पंतप्रधान पदाची शपथ घेताना त्यांच्यासोबत 71 मंत्र्यांनीही शपथ घेतली. पण यात मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यातून केवळ शिंदेंच्या शिवसेनेला एक राज्यमंत्रीपद मिळालं, तर Ajit Pawar गटाच्या एकाही खासदाराची मंत्रिपदासाठी वर्णी लागली नाही. थोडक्यात काय, तर मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यातील मित्रपक्षांचा एकही कॅबिनेट मंत्री नाही. त्यामुळे ते नाराज असल्याच्याही चर्चा आहेत. कारण Ajit Pawar गटानं कॅबिनेट मिळत नसल्यानं मंत्रिपद न घेणंच योग्य समजलं, तर शिंदे गटातही यावरून रोष व्यक्त होतोय. शिंदे गटाचे मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी शिंदे गटाच्या 7 जागा असूनही कॅबिनेट न मिळाल्यानं नाराजी व्यक्त केली होती. आता दिल्लीतून शिंदे आणि दादांसाठी गुड न्यूज समोर आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील एनडीए सरकारला 100 दिवस पूर्ण झाल्यावर मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार होणार आहे. त्यात तुमच्या मागण्या पूर्ण केल्या जातील, मंत्रिपदं वाढवण्यात येतील आणि आणखी काही मंत्रालयं दिली जातील असं मित्रपक्षांच्या नेत्यांना सांगण्यात येतंय. सर्वाधिक नाराजी कोणी दर्शवली होती तर ती Ajit Pawar गटानं. प्रफुल्ल पटेल यांना कॅबिनेट मंत्रिपद न दिल्यानं त्यांनी कोणतंही मंत्रिपद स्वीकारण्यास नकार दिलाय. त्यामुळे पटेल यांना मंत्रिपदासाठी 100 दिवस पूर्ण वाट पाहावी लागणार आहे. त्याचप्रमाणे शिंदे सेनेला आणखी एक मंत्रिपद मिळू शकतं. तसंच प्रतापराव जाधव यांना कॅबिनेट मंत्री करण्याची त्यांची मागणीही पूर्ण होऊ शकते. त्यामुळे दोघांना मंत्रिपद देऊन त्यांना खुश करण्याचा प्रयत्न मोदी सरकार करू शकतं. तसंच देशातील अन्य मित्रपक्षांनाही मंत्रिपदं दिली जाणार आहेत. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या विस्तारात जनता दल यू आणि तेलुगू देसम पक्षाला आणखी 2 केंद्रीय मंत्रिपदं मिळू शकतात. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मित्रपक्षांना मंत्रिमंडळात स्थान देऊन त्यांना खुश करण्याचा मोदी सरकारचा प्रयत्न असणार आहे का? त्यामुळे आता होणाऱ्या विस्तारात शिंदे गट आणि Ajit Pawar गटाला कॅबिनेट मंत्रिपद देऊन खुश करण्याचा प्रयत्न होणार आहे का, हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.